जवळ धर, जवळ धर बैल, हलू नको देऊ. जवळ धर बैला.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 4 मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर माझ्या पाठीमागे मित्रांनो अन्वर शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवणार आहे आणि त्यांची दावणीची तुम्हाला काही लाईव्ह सौदे वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
पहा ना, पहा ना.
पाहिजे दात पाहिजे, दात पाहिजे, दात पाहिजे.
या पुढं.
भाऊ सब ये पुढे.
काही टेन्शन नाही.
हा हा जोडी भारी जोडी घ्यावाल का?
एवढी भारी जोडी घ्याल का? हा, तेच सांगतोय मी. 1,51,000 रुपये आहे तिची किंमत.
पाहू पाहू चांगलं.
साडेबट्ट्याला मागू राहिले. बैल बी आहे.
सरी आता करून लगेच राहतात 3 7
साडेबट्ट्याला मागू राहिले.
माझ्या जाऊ द्या आणि एवढं नाही.
दोनदा दोनदा तुम्ही बट्टाला काही.
म्हातारा म्हातारा बघा.
अरे परमा, तंग करणार रे. अरे तंग करणार, किती वेळा सांगितलं ते बैल सोडणार देणार याच्या हातात.
तिचे सांगायला 1.51 आहे का शेठ?
1.51.
1.51 आहे का?
पुढे घ्या.
बरं.
अरे पुढे घे ना.
तर मित्रांनो ही जोडची सांगायला 51, 1.51 किंमत आहे.
बोला बोला, जाऊ द्या. काय एकच काय
ठीक आहे.
द्या 5
थोडं लागेल
द्या ना 5.
ए म्हातारा पुढे, म्हातारा बोला.
दादा 1.51 कोणी देत नाही मला.
बरोबर बरोबर.
अरे पुढे गेले.
लय टाकून द्या ना, त्याच्यामुळे मग गिऱ्हाईक असं वचकून जातं ना.
असं मागल्यावर कसं काय यार होणार आहे हो? ठेप्यावर मागा ना, ठेप्यावर मागितल्यावर यार होणार आहे.
हा
दोन दोन शब्दात.
ए ए माग ठेपे माग, ठेपे माग, कळलं नाही असं.
हा, मला कळेल ना घ्यायचे का तुम्ही फिरायला आले बा. हा, जो कमी मागतो तोच घेतो, पण ठेप्यावर दाना दाना मागा. कुठे ते ये नाही माल पाहू नये. ए पुढे घ्या दोघं जोड्या.
काही नाही मोठं म्हातारा सांगितलं, काही मोठं नाही. म्हातारा पाहून बोला. बरं माग माग सोय ना माग. जाऊ दे बस माग.
हो, काय रे?
असं नाही माग ना.
ए बावता, कोणती पाहू राहिली?
हा ठीक आहे.
खालती नाही का वरती?
वरती.
वरती नाही पाहू राहिले.
हा वरती.
बा तुम्ही कोणते पाहत आहे?
कोण पाहू राहिले आता?
नाही तुम्ही कोणते घेता?
नाही नाही, पाहू ना पाहू ना.
आमच्याच बरोबर आहे ते, आमच्याच बरोबर बरोबरच येईल.
एकाचे बरोबर येईल आणि एकाचे होऊ द्या ना.
एक एका जेवण.
बरं बोला.
हा,
बरं 70 ठेवू द्या का?
बरं 70,000 मागता ये, मागू द्या,
हा
70ला मागताय का?
काही हरकत नाही. कमी मागणारच घेतो.
बरोबर
बहुणी टायमाला देऊन टाकू, काही वापस नाही.
बरोबर.
बरं मी सांगितलं तुम्ही दिले नाही. बरं एकदा आला.
तुम्ही सांगूच नका, लय भपकूच नका. या 70ला
बर
लय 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 अंतर टाकू नका हो.
जरी मागितलं. हा लय अंतरात लढणं नाही होत, अंतरात एवढं अंतरावर नाही होत.
असं आहे का? बरं बोला. बरं मला बी कळाल ना बोनीस टायमाला
70ला बोललो.
मागा ना, कमी मागणारच घेतो ना, मला काही राग नाही ना. तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या बोनीस टायमाला. एकदा असं होतं मागतो आपण, दुसरं घेऊन टाकतो थोड्यासाठी.
हा ते तर आहे, ते तर आहे, ते तर
नाही नाही, ते तर आहे, ते
हा ठेप्यावर
होतच, ते तर
येऊ रे येऊ.
बोला, देणार आहे मी बोनीस टायमाला.
ते तर आहे.
1-5ला
बोल होतो काही मध्ये बोल. 71
दादा 71ला मागितले, काही राग नाहीये, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
71ला मागताय का? बरोबर. कमी मागणारा घेतो.
दोघं जोड्या जात आहे, दोघं जोड्या 71-72च्या भावाने मागू राहिले.
बरोबर.
हा दोन्ही दोन्ही
हा दोघं जोड्या मागताय, मागू द्या. बैल सडक उभे कर, मागू दे. कमी ढिल्ला सोड बैल, कमी मागणारच घेतो, काही राग नाही आपल्याला. हात सोडा ना,
हा असे
नाही नाही, आडी बिड्या सोडून द्या.
चारी बैला पुढे घ्या, पुढे जाऊन मागं घ्या, घ्या चारी बैला पुढं, जाऊ द्या पुढे. अगला तुला मी काय बोललो तेच दादा राहू दे, फक्त दोन तास म्हटलं.
काही मारतो कमी लागले.
हॅलो चला चला.
बरं दादा काय, बरं दादा काय करते बोला तो.
बरं बोला बरं 1-5ला.
मागितलं त्याने 71ला.
बर 1,01,000ला
मग हे सांगूच नका, 90 नाही करू नका.
नाही.
नाही
बरं किती रुपयाला घेता? काही राग नाही मला, कमी मागणारच घेतो.
हा हे 73ला बैल ठोका.
70 आणि 3
3 73ला बैल ठोका.
73.
73,000ला. दोघं जोड्या 73,000च्या भावाने मागू राहिले, मागू द्या, काही हरकत
बरोबर.
पहा असं द्या.
नाही. हे बी ते बी
हा नाही ना
तर मित्रांनो दोघी जोड्या 73च्या भावाने मागताय.
मागू द्या, कमी मागणारच घेतो. पुढे घ्या, घ्या पुढे. हकल हकल दादा, पुढे हकल ना, हकल हकल हकल. राहू द्या, इकडे घ्या, इकडे इथे उभे राहू द्या फक्त जोड्या. या इथे जागेवर. बस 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 बस, जवळ जरा. जलंधर.
नाही नाही, मला पाहिजे.
बर ठीक आहे, तिना खरंच लोक.
इकडे ये ना. बोलून घेऊ दे, बोलून घेऊ दे मला, असं नाही ना, बोलून घेऊ दे ना.
2 मिनिटं दादा,
बरं द्या दादा, द्या.
टिंगल करू नका.
टिंगल नाही केली नाही, टिंगल नाही केली, द्या.
टिंगल केल्याने सिंगल मिळत नाही. हा, किती रुपयाला घेता? बवणीच्या टायमाला 2-5 हजार तोटा येऊ द्या. देणार म्हणजे देणार, देणार म्हणजे देणार.
टिंगल नाही केली, द्या द्या. टिंगल नाही केली, टिंगल नाही केली, टिंगल नाही केली, द्या द्या द्या.
बस राहू दे, बैल दिसू दे.
मारा मारा
नाही बट्टाला घ्यायला नाही.
मारा मारा
कस काय मिळणार आहे असे बैल? मोर आहे ना हो, पूर्ण मार्केटमध्ये बैल नाही ना, मोर बैल आहे ना.
मारा.
गेले दोघं बैल पुढं.
द्या
ए घेणार आहे, घे पुढे, जाऊ दे.
दादा, द्यायला पाहिजे दादा.
लई फरक आहे, लई फरक आहे दादा.
नाही ना, तुम्ही नाही ना, नाही फरक आता तुमच्यावरच आहे
नाही तुम्ही कमी मागा, मला राग नाही. कमी मागणारा मला आवडतो. किती कमी मागा,
दादा. हो इकडे या.
कमी मागणाराच आवडतो आपल्याला. किती कमी मागा.
बाबा येले दादा, इकडे ना,
कुठे बाबा? या ना बाबा, पुढे या ना.
इकडे या.
बैल दिसायला पाहिजे. तू तिकडे उभा राह ना, असा असा उभा राहा इकडे मोतोंड करून. हा,
नाही हा, टाकू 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 टाकू.
हे दोघं जोड्यांचा व्यवहार चालू आहे.
बरं बरं.
75च्या भावाने दोघं जोड्या मागून राहिले.
75च्या भावाने दोघं मागताय कधी?
हा, दोघं शेजारी शेजारी चालले.
हो हो.
आणि मी त्यांना फायनल सांगितलेले 99,000 प्रमाणे सांगितलेले. हा, व्यवहार होणार आहे.
99 प्रमाणे आपण
हात सोडून द्या दादा फक्त. बघा मंडळी आपल्यासाठी किती थांबलेली आहे व्यवहारासाठी. बरं 98,000 घ्या ना.
आहे ना, काहीच करू नका.
बाबा आले का?
हा बाबा आले 73,000ला.
बर. अरे बापरे, असं कसं काय मागता तुम्ही?
नाही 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 म्हणता
असं कसं काय मागता? तुम्हाला पटतं का?
आता त्यांना
नाही पटू राहिला का? तुम्हाला पटत असेल तर घेऊन जा, काही म्हणणं नाही माझं.
पहिले पाहून घ्या चांगले.
घे रे बाबाच्या हातात दे रे.
या तुमच्या हातात घ्या, या, या तुमच्या हातात घ्या, या या पुढं.
या घ्या हळूहळू पुढं जाऊ द्या, हळूहळू पुढं जाऊ द्या. दोघं जोडीचा यार आहे. 75च्या भावाने दोघं जोड्या चालल्या.
75च्या भावाने दोघं जोडं चालले आहे.
हा, 95च्या भावाने सांगितलेलं आहे आपण.
95 शेटने सांगितलेले आहे मित्रांनो. 75, 73, 75 पर्यंत मागताय.
नाही 73 करा. आम्हीच करू 75 केलं ते. हा हा तेच तेच म्हणलं ना, त्याच्यामुळे विचारलं
आता
गर्दी बघू शकता मित्रांनो अन्वर शेठ यांची दावणीवरती.
ते म्हणे नाही ना, म्हणून तर. हा हा ते बोललो म्हणून त्याला बोलवलं होतं भाऊसाहेब.
आजचे पोरे कुठे गेले? बसले
बघ येऊ राहिला बघ. नाही नाही भाऊसाहेब गेला
कुठे पाहिजे तो? तो नाही गाडी. व्यवहार एकदम जागेवर आहे आता.
बरोबर.
हो, आता काय होतं?
75 मागणी झाली का?
हा हा, बापरे,
दादा, हो दादा,
नोट वापस देतो ना.
हो अनवर साहेब.
तसं काही नाही, नोट वापस देतो ना.
नाही पालता फरक ना, इथला फरक नाही पडत ना. असं ठेपावर बोलायला पाहिजे ना, ठेपावर बोलायला पाहिजे.
ते पावरच बोलून सांगायचे का 50 करा 55 कर दिला आता एकच शब्द बोलतो नोट लिहिली त्यांनी जातो डायरेक्ट.
STB note ना. बरं आता या
ये बात
73
73 आणि 80 ला घ्यायला नाही.
आणि ठोका 75च्या बैल ठोका. हा मारा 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 द्या दिले द्या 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 द्या
हा मागा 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 मागा, काही राग नाही, काही राग नाही, मागा दादा. 75 प्रमाणे मागू राहिले, फायनल 95
बरोबर.
द्या द्या नाही नाही द्या द्या मारा नाही जाऊ द्या, फरक काही नाही, फरक राहिला आता.
प्रमाणे सांगेल. फरक लई अजून, लई फरक आहे. हा आलता पहिला घे दोन हातात.
द्या द्या आता द्या द्या आता.
अरे तुम्ही जायले 80 मानले तरी होत.
काही मागू दे, कमी मागणारच घेतो, काही राग नाही. घे पुढे, घे पुढे, घे ना, घ्या पुढं. आणि इकडं एक जणाच्या हातात द्या आणि एक जण हाकला. दोघं जण सारखे, चारी बैल आहे ना असे धरायला पाहिजे सारखे एकाच ठिकाणवर.
थांब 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 थांब.
घे झाले चारी बैल असे सारखे धर. आकार रे.
दादा
बस बस. हा म्हणजे युट्यूबला आले पाहिजे तुम्ही, साईडला
परत पाठवायचं ना दादा,
मी काय म्हणत आहे?
वा, तुम्ही साईडला वा.
परत पाठवायचं आहे का? परत पाठवायचं आहे, परत पाठवायचं आहे का?
हे बघा जोडी इकडे नाही तर तिकडे जाणार आहे. तुमची बी नोट आहे, तुमची बी नोट आहे. तुम्ही व्यवस्थित मागून घ्या, व्यवस्थित मागून घ्या. देणार म्हणजे देणार, वापस पाठवत नाही.
नाही नाही नोट आमची जोडी ही आहे, दुसरी नोट तिची आहे.
अरे 2 मिनिटं ऐकून घ्या ना, 2 मिनिटं थांबिला, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांबून घ्या फक्त.
आम्ही नाही दादा
चारी बैलांचं चालू आहे ते. हा ना, मग चारी बैलांचं चालू आहे. बोला बरं, सीधा सरळ धर.
ना दोन घेऊन घे आम्हाला दोन.
दे मागितले मागितले
आकल दादा थोडे पुढे आकल पहिलं थोडे.
बरं 91 ला
आहे ना काहीच तर.
बस बस बस.
थोडं ढिला सोडा बैल रे, थोडं मागं होऊन जा मंडळी, थोडं मागं होऊन जा.
पहिलं घाबरू राहिलं थोडं मागं सारखं, मागं मागं सारखा थोडं.
हा थोडं मागं होऊन जा मंडळी. व्यवहार होणार म्हणजे वापस जाऊ देणार नाही गिरायकाला, गिरायकाला वापस नाही जाऊ देणार.
मग द्या ठोका, मग ठोका शब्द ठोका.
बोला नाही, थोडी कसर आहे.
बोललो नाही नाही कसर नाही, काय झालं? बट्टाला नाही
75 80 मागे राहतो. आता काय बोलू, काय बोलू माणूस, ले पुढे सोड रे.
नाही बट्टाला नाही बरं का? नाही जाऊ दे, जाऊ दे, कोणी काय आम्हाला बदली जाऊ दे. हा बरं
नमस्कार, बोला.
बरं होईल का? ते पळू पळू राहिले
पळू राहिले ते नोट. पळणारच्या मागं मी पळत नाही,
पळू द्या पळू द्या.
आहे का शब्द आहे?
पळणारच्या मागं पळत नाही मी, पळणारच्या मागं पळत नाही.
हाय तर आम्ही सांग मागत. बरं आहे का? ते मला नाही जमत, ते मला जमत नाही, जमत नाही मला ते, ते नाही जमत.
हे घ्या घ्या घ्या, 2 मिनिटं. मग तुम्हाला कानात सांगतो मी, इकडे या.
हा
जमत नाही तर का हात नका बांधा दादा.
मित्रांनो, दोघं जोड्या 75च्या भावानं मागताय.
बैल देऊन 45 सांगितले त्यांनी, मी त्यांना 65,000 सांगितले.
बरं.
पाहू आता काय होतं. व्यवहारिक माणसं आहे, रोखचोक पैसे, रोखचोक व्यवहाराला दोन पैसे माणूस कमी जास्त देतो, तो काही विषय नाही.
तुम्ही फक्त हा म्हणा फक्त.
व्यवहार करणार आपण मोडणार नाही. चौथा व्यवहार आहे, या जो दोघं जोडींना चौथी नोट आहे.
दोघे जोडीवर चौथी नोट आहे.
हा, चौथी दोघं जोडींचा व्यवहार होणार म्हणजे होणार.
टाका बैल तुम्ही प्रमाणे आता.
दादा इकडे येता 2 मिनिटं.
हा, तुम्ही व्यवहारामध्ये कुदता.
मग या ना.
थांबा 2 मिनिटं, व्यवहारामध्ये ना कुदू, 2च मिनिटं थांबा फक्त.
नाही, तिथंच आहे आपलं इथंच.
तुम्ही आमचे बैल टोकून द्या आणि विषय मोकळा करा. चला, तुम्हाला कमी नाही सांगितलं मी.
सबईवा एक देताय तुम्ही, दोन घेताय. हा, लक्षात घ्या.
हा हा,
सरका बाजूला दादा.
आमचा बैल हलका नाही ना, आमचा बी बैल हलका नाही दादा.
बर, तुमचा बी लय भारी आहे, लय भारी आहे तुमचा.
हा मग तो रानका झाला म्हणून तर द्यायचा आहे तो, बाकी दुसरं काहीच नाही.
बर बर, काय म्हणणं आहे तुमचं? बोला पटापट, मला दुसरी नोट लिहून घ्या.
तुमचं सांगू द्या मला डायरेक्ट, तुम्ही सांगा.
सांगितलं ना तुम्हाला येणे.
नाही,
मग नाही, लय फरक आहे दादा.
मी सांगितलं ना तुम्हाला मी. मग कुठं वाजल गाणं? कुठं वाजल?
हा, गाणं वाजायचं का?
हा हा हा, फक्त कुठं
सौदा करायचा नाही, एक रुपया बी नाही. सौदा करायचा नाही, फक्त तुम्ही व्यवहारिक माणसं आहे म्हणून ना तिकडचं मोडून इकडे कर राहिलो मी. हा, एक रुपया बी कमी नाही होणार.
त्याच्यात हे कमी करा.
अरे मी म्हणतो तुम्ही हे म्हणले तरी होत नाही, तुम्ही व्यवहारिक आहे म्हणून तुम्हाला या. हा, तिकडे या.
माझी तर काही नाही पडून नाही.
जाऊन की फुले फास्ट पॉवर मा ब्रँड पॉवरफुल जाऊन या.
हे माझी हे बैल बी 60 राहते, मी रात्रीची माहिती ते 60 घेतात माझ्या मला काही करू तुम्ही. मी तुमचे बैल कमी नाही माहिती. बैल टोका नाही, बरोबर टोका, काहीच फरक नाही.
आणि दादा, आज तू युट्यूबला ब्रँड चालू आज तू तुना नावावर गाजर ही काय ही काय डायरेक्ट.
असं आहे का? हा बर, कोणती देखतात? देखा ना, देखा ना. दावरे पुढे दावरे.
हा शेट
आपण सोडू जातात हो बाय.
पाणी प्या, आमची नोट बंद नका पहिले, तुम्ही नंतर कुठे सौदे करता. आम्हाला आमचं बैल विकू द्या मग
बर
हॅलो,
शेठ. बरं, 65 वरून नाही, 64 वरून तुमची नोट जाताच बैल जाणार आहे.
काहीच म्हणू नका, काहीच नाही. मी सांगितलं तसं, मी सांगितलं तसंच. नाही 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 नाही, मी सांगितलं नाही नाही नाही, बैल तुम्हाला आम्हाला टोकावं लागतील आता, मला दमवलं खूप तुम्ही.
बैल ठोकणार म्हणजे ठोकणार आहे, तुमची नोट जाताच बैल ठोकणार आहे. हे तुम्हाला सांगितले.
आमचा पहिला व्यवहार आहे, तुम्ही काय आमच्या हे नका करू.
बर
आम्ही काय बैल कमी नाही माहिती तुमच्या, बैल टोका तुम्ही आता प्रमाणे सांगितलं मी, बोलून दिलं डायरेक्ट, बैल टोका तुम्ही आता प्रमाणे.
बर, बोला ना. ठोका ठोका आता एकच सांगू
काहीच सांगू नका आता, बैल
काहीच सांगूच नका, फक्त बैल प्रेमाने टोका.
नाही, सांगू का?
ठोका.
आम्हाला काय झालं, आम्हाला खायची नाही तुमची वाली.
जाऊ द्या ते बाकीचं असं आहे असंच राहू द्या. हे नेवरून होतं का तुमच्यासाठी? फक्त तुमच्यासाठी नाही.
नाही, मी बोललो तेच, हे पक्क बैल टोका.
त्यांचे बैल घेऊन ते 51-52 करताय, 60,000
नाही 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 नाही,
बरं बरं बरं.
सांगितलेले. कुठे घ्यायचे बैल? व्यवहार होणार आहे म्हणजे 80,000 मागताय.
व्यवहार झाला. ये शेठ, हजार 2 हजार इतकं नका घालू.
तुम्ही सोडून दे व्यापाऱ्याला 2,000ची 5,000ची येणार जे मिळाले ते.
नाही नाही, अरे असं गिरायकत नाही ठेवावं लागत, अशा
बस, बस, बस.
अशा गिरायकत नाही ठेवावं लागत.
मी बी वापरायचे
दादा, सोनं आहे, सोनं. तीन गिरे घे त्यांना, तीन गिरे फक्त.
पण किती गिरायकांनी माहिती फास्ट बैल मागितले, किती गिरायकांनी नाही ऐकत यावर मी लाईन सिरस बैल मागितले तुमच्या स्टार्ट पासून लाईन सिरस बैल मागून राहिले तुमच्या मी.
कोणी? अरे पेटीच्या वर बैल विकतो हो, तुम्ही व्यवहारिक आहे म्हणून, तुम्ही व्यवहारिक आहे. पेटीच्या वर बैल विकतो, पेटीच्या वर.
एकदम हिशोबाने मागितले हो, ठोका आता नका तुम्ही.
बैल द्यावा तुम्ही.
जाऊ दे अनवर दादा.
हे वरून आहे का?
नाही,
नाही हो, काही तुम्ही जीव घालू नका आता.
आज सोडा.
तुम्ही जीव घालूच नका डायरेक्ट.
बरं काय बोलता, काय बोलता?
येच येच तुम्ही फार जीव बी घाल तर आता
नाही काय बोल,
नाही नाही, तुम्ही जीव
येच राहील माझं डायरेक्ट.
ठोक ठोकू का?
घालूच नका आता.
जाऊ दे आता नको.
फक्त बैल घ्यायची मला.
घ्या तुमची नोट. नाही सर बी होणार नाही, तुम्हाला सांगून दिलं.
म्हणजे
नोट हालतात, नोट जाणार आहे. तीन गिरे ना माझ्याकडं मागू राहिले.
टोकन वरून घ्या आणि ठोका आता बैल बदल टोकन वरून ठोकन.
हा काय काय नाही हो दादा, मी काय म्हणतो, 2 मिनिट ऐकून घ्या. तुम्हाला हे केलं, मी तुम्हाला केलं. हे ते जाकेल मुठ 1.25 लाखाची.
तुम्ही बी दाखल मोठ 1.25 लाखाची मग
ऐकता का, ऐकता का?
तुम्ही ऐका आता, तुमचं बी शिदवू राहिलं सगळं,
हे बाधिक मी तोडत नाही, तोडत नाही.
शिदवू राहिलं. किती पैसे करता अपेक्षा करू राहिले तुम्ही?
नाही तुमच्यासाठी कमी केलं तर इथंच घेतले असते.
याच टोकन करता? नाही नाही नाही, याच टोकन करता.
बरं काय बोलता?
मी सांगितलं टोकन वरून काहीच नाही.
नाही बोलता काय?
आता तुम्ही त्याची अपेक्षा ना करू, तुमची अपेक्षा किती राहील? थोडी राहील फक्त मला भाडं आहे, भाडं आहे, भाडं थोडं आहे मला.
हा करू का? जाऊ द्या ते बाकीचं.
अजिबात नाही अपेक्षा ठेवू नका तुम्ही.
करू का व्यवहार? करू का व्यवहार?
दे अजून एक नोट, अजून एक नोट बैल टाका.
हा बाकी नाही, करू का व्यवहार?
नाही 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 नाही, तुम्ही जीव नका घालू.
नाही हो, तुम्ही नका जीव घालू, ठोका आता.
हा हा कधी बैल मन मोकळं
ठोक ठोक ठोक, जाऊ दे अनवर दादा, ठोक.
हा! जवळधर, जवळधर पहिला आलो नको तू. जवळधर पहिला. 1,05,000. 1,05,000 फक्त 91,000 ला दिलेले, 91,000 ला दिलेले.
बोला शेठ. फक्त 91,000 दिलेले.
एक पाचची ताप आहे.
एक पाचची ताप आहे.
हा जरा पहिला असे या इकडे, नाव सांगा.
बरं,
अरे पुढे करा बैल तर घेतले घरी माग.
हा
कुठले आहे भाऊ? कोणी
साकोरा साकोरा
साकोऱ्याचे.
साकोऱ्याची आहे का?
हा फक्त 91,000 ला दिलेले, एक पाचची थाप आहे.
काय नाव आपलं हे? हां हां, बरोबर.
नाव सांगितलं का तुमचं?
नाना बोरसे.
नाना बोरसे.
हा हे रोखचोक आहे म्हणून यावर करून टाकला आपण. काय रावणी.
बरोबर बरोबर.
या ना काका इकडे. दादा शॉर्ट घेऊ नवीन.
हा घ्या, नवीन शॉट घ्या.